India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल शुभम इन सातारा. राहण्याचे खाण्याचे उत्तम सोय असलेले ठिकाण.
नमस्कार, मी ओम कारंजकर. आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन, तसेच मा जिजाऊ यांचा देखील जन्मदिन. या महान व्यक्तिमत्वांना त्रिवार वंदन करतो आणि माझ्या भाषणाला या ठिकाणी सुरुवात करतो. खरं म्हणजे मी बोलणार आहे ते एक थोर महापुरुषाविषयी आणि त्या महापुरुषांचं नाव आहे स्वामी विवेकानंद. खरं म्हणजे ज्या वयात आजच्या तरुण पिढीनं व्यसनाधीनतेच्या आहारी न जाता, मुलीच्या आहारी न जाता, किंबहुना कोणत्याच गोष्टीच्या आहारी न जाता फक्त आपल्या लक्ष्यावर व ध्येयावर एक एक एकाग्र होणं गरजेचं आहे. त्याच वयामध्ये आपला तरुण आपली तरुण पिढी ही व्यसनाधीनतेच्या आहारी जात आहे, मुलीच्या आहारी जात आहे. हे अत्यंत दुर्दैव या देशाचं आहे. राष्ट्रीय युवक दिन आहे बारा जानेवारी. खरं म्हणजे स्वामी विवेकानंद ज्या वयात आजची तरुण पिढी स्वतःच्या राष्ट्रासाठी काय योगदान देते हे महत्त्वाचं ठरते, त्याच वयात आजची तरुण पिढी व्यसनाधीनतेच्या आहारी जात आहे. यु स्वामी विवेकानंदांनी आपल्या वयात असताना, आजच्या तरुण पिढीच्या वयात असताना स्वतःच्या शरीरावरची वस्त्र त्यागून भगवी वस्त्र धारण केली आणि भगवी वस्त्र धारण करून या संपूर्ण भारताचं भ्रमण केलं आणि कन्याकुमारीच्या टोकावर पोहोचले आणि त्या ठिकाणी त्या तलावामध्ये, नदीमध्ये उडी मारली, समुद्रामध्ये उडी मारली आणि त्या समुद्राच्या मध्यभागी वसलेल्या खडकावर त्या ठिकाणी त्यांनी तीन दिवस ध्यान केलं आणि त्या ध्यानामध्ये भारताचं ध्यान केलं, भारताचं मनन चिंतन केलं आणि भारताची चिंता त्या ध्यानामध्ये होती, भारताप्रती व्याकुलता त्या ध्यानामध्ये होती. तीन दिवस झाल्यानंतर स्वामी विवेकानंद पुन्हा एकदा कन्याकुमारीच्या टोकावर आले आणि कन्याकुमारीच्या टोकावर आल्यानंतर त्यांच्या हातामध्ये एक वर्तमानपत्र आलं आणि त्या वर्तमानपत्रामध्ये एक वर्तमानपत्रामध्ये ब्रेकिंग आली. ते ब्रेकिंग अशी होती की या जगामध्ये शिकागो नावाचं शहर आहे आणि त्या शिकागो नावाच्या शहरामध्ये पहिली धर्मपरिषद होणार आहे आणि ज्या त्या धर्मपरिषदेमध्ये प्रत्येक देशाचा एक प्रतिनिधी आपली धार्मिक मतं मांडण्यासाठी येणार आहे. हे वाचल्यानंतर स्वामी विवेकानंदांच्या बाजूने असलेला नाविक होता एक, त्या नाविकाला देखील ते म्हणाले की आता मी सुद्धा या ठिकाणी जाणार आहे आणि माझी मतं मांडणार आहे. मग विचार विनिमय झाला. स्वामी विवेकानंदांना शिकागो येथे जायचंच होतं, मग परमिशन तरी कोणाची घ्यावी? मग त्यांनी परमिशन घेण्यासाठी गेले ते शारदा देवींकडे. तसे त्यांचे गुरु होते परमहंस राज रामकृष्ण परमहंस, परंतु त्यांचं निधन झाल्यामुळे ते शारदा मातेकडे गेले आणि त्यांची त्यांनी परवानगी घेतली. परवानगी घेणं झाली, स्वामी विवेकानंद शिकागो येथे भगवी वस्त्र धारण करून पोहोचले आणि त्या ठिकाणी झालं तर काय, तर लोक उपवास करायला लागली. अन्य देशाचे लोक स्वामी विवेकानंद यांच्याकडे बघून हसायला लागली. त्यांना असं वाटू लागलं की हा विद्वान व्यक्ती कोणी नाही, हा फळतूस आहे. मात्र असं झालं नाही मित्र हो. झालं तर काय, स्वामी विवेकानंद गेले. त्यांचा दुसरा किंवा तिसरा नंबर होता. स्वामी विवेकानंद उभे राहिले उभे राहिले स्टेजवर गेले, स्टेजवर जाऊन बोलायला लागले आणि स्वामी विवेकानंदांनी पहिलंच वाक्य बोललं, माझ्या बंधू आणि भगिनींनो. खरं म्हणजे हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर असे म्हणणारे ज्ञानेश्वर महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, खरं म्हणजे त्यांच्या विचारावर चालणारी तरुण पिढी आज स्वामी विवेकानंदांचा आदर्श घेणं तितकंच गरजेचं आहे असं मला वाटते. त्या ठिकाणी असं म्हटल्याबरोबर दोन मिनटं टाळ्यांचा गडगडाट झाला आणि त्या ठिकाणी अख्खीच्या अख्खी मंडळी थक्क झाली की हा व्यक्ती साधारण नसून हा एक महापुरुष आहे. आणि खरोखर त्या ठिकाणी भारताची तत्वे, भारताची मूल्ये, भारताची संस्कृती, भारताची एकात्मिता त्या ठिकाणी स्वामी विवेकानंदांनी आपल्या शब्दांच्या माध्यमातून त्या जगाला दाखवून दिली. शिकागो येथे झालेल्या भाषणात स्वामी विवेकानंदांनी स्वतःची जे भाषण दिलं ते भाषण या जगानं ऐकावं असं नवलचं होतं. खरं म्हणजे भाषण झालं, भाषण आटोपलं आणि स्वामी विवेकानंद स्टेजवरून खाली आले आणि त्या ठिकाणी अमेरिकेची एक पाश्चात्य मुलगी त्यांना मिळाली मिळाली म्हणजे भेटली आणि त्यांना म्हणायला लागली की मला तुमच्याशी विवाह करायचा आहे. असं म्हटल्यानंतर स्वामी विवेकानंद थक्क झाले. स्वामी विवेकानंदांच्या मनात विचार येऊ लागला, अरे हे अशी कशी बोलते. त्यानंतर स्वामी विवेकानंदांनी तिला नकार दिला. ते म्हणाली, तुला माझ्याशी लग्न का करायचं आहे? ते काय म्हणाली माहीत आहे? ते म्हणाली, मला तुमच्यासारखाच पुत्र हवा आहे, जो व्यक्ती जेवढा विद्वान आहे, जो व्यक्ती जेवढा महाज्ञानी आहे, त्याच्यासारखा पुत्र कसा असेल. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी जे उत्तर दिलं ते खरोखर आमच्या तरुण पिढीनं लक्षात ठेवलं पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणाले, जर मीच हवा आहे तर मलाच पुत्र माना ना, माझा पुत्र काय, मीच हव ना तुमचा पुत्र. खरं म्हणजे हे विचार, हे भारताचे संस्कार कुठंतरी आज तुम्ही आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आजचा तरुण कसा असावा, खरोखर आजच्या तरुणाचं या राष्ट्राप्रती समर्पण काय असावं, हे स्वामी विवेकानंदांनी स्वामी विवेकानंदांकडून शिकणं गरजेचं आहे. तुमचं ध्येय ठरवा, त्या ध्येयाला प्राप्त करण्यासाठी तुम्ही सतत अविरत अबाधित राहा आणि ते ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हा स्वामी विवेकानंदांचा मोलाचा संदेश आपण तुम्ही आम्ही जपला पाहिजे. धन्यवाद.